शुक्रवारी दहा मेला अक्षय तृतीया साजरी केली जाणार आहे. अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही असे. ज्या तिथीतच अक्षय आहे त्या तिथीला जर आपण कोणतेही कार्य केले तर त्याचे फळ आपल्याला अक्षय मिळते. या दिवशी लक्ष्मी नारायणांचे पूजन केले जाते. अक्षय तृतीयेला सोने, चांदी, वाहन इत्यादी वस्तूंची खरेदी करणे शुभ मानले जाते. या दिवशी सोने खरेदी केल्यास देवी लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते असे मानले जाते. त्याशिवाय आपल्या घरातील सोन्यातही वाढ होत राहते. म्हणून या दिवशी थोडे तरी सोने जरूर खरेदी करावे. परंतु सर्वांना सोने खरेदी करणे शक्य नसते, म्हणून या दिवशी अशा काही वस्तूंचा आपल्या पूजेत समावेश केल्याने आपल्याला सोने खरेदी केल्या इतकेच पुण्यफळ प्राप्त होते. या वस्तू खूप साध्या साध्या असल्याने या तुम्हाला सहजच मिळतील. चला तर जाणून घेऊयात की त्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या. धार्मिक मान्यतेनुसार मातीला सोन्यासमान मानले जाते. त्याशिवाय मातीला आईही मानले जाते. म्हणून या दिवशीच्या पूजनात मातीचा दिवा लावावा आणि देवी लक्ष्मी व श्रीहरी विष्णू भगवंतांचे पूजन करावे. असे केल्याने आपल्याला सोने खरेदी इतकेच पुण्यफळ प्राप्त होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी देवांना ऋतुमानानुसार जी फळे उपलब्ध होतील त्या फळांचा नैवेद्य जरूर दाखवावा. विशेषतः या दिवशी आंबे आणि आंब्याचा रस देवांना नैवेद्य म्हणून दाखवावा. तसेही श्रीहरी विष्णू भगवंतांना पिवळा रंग अतिप्रिय असल्याने पिवळी फळेही त्यांना खूप प्रिय आहेत. या दिवशी पिवळ्या वस्तूंचा नैवेद्य दाखविल्यास देवी लक्ष्मी आणि श्री नारायण आपल्यावर प्रसन्न होतात. धार्मिक मान्यतेनुसार कापसालाही देवपूजेत खूप महत्त्वाचे स्थान आहे, म्हणून देवपूजेत कापसाचा वापर जरूर करावा. या दिवशी दिव्यात लाल वस्त्राची वात न वापरता कापसाची वात लावावी. यामुळेही आपल्यावर भगवंतांची कृपा होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाची खरेदीही खूप शुभ मानली जाते. म्हणून या दिवशी काळे मीठ, साधे मीठ, जाड मीठ, जे मीठ आपल्याला आणता येईल ते जरूर घरात आणावे. हे तर सगळीकडे सहज उपलब्ध होईल. त्याबरोबरच देवी लक्ष्मीला पिवळी राई ही खूप प्रिय आहे, म्हणून या दिवशी पिवळ्या राईचीही खरेदी करावी आणि पूजनात थोडीशी पिवळी हळद ठेवावी.
यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्यावर धनाचा वर्षाव करते. म्हणून आता जर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदी करणे शक्य नसेल तर नाराज होण्याचे काहीही कारण नाही. या सर्व वस्तूंचा वापर आपण पूजेत करून देवी लक्ष्मीचा नारायणांसमवेत आशीर्वाद प्राप्त करू शकतो आणि आपल्या घरात सुखसंपदा, समाधान व आनंदाचा वर्षाव करू शकतो. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की आपण देवपूजा अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणकोणत्या वस्तूंचा वापर करून भगवंतांचा आशीर्वाद मिळवू शकतो ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.